ठाणे शहराचा सांस्कृतिक मानबिंदू असलेल्या राम गणेश गडकरी रंगायतन नाट्यगृहाच्या नूतनीकृत वास्तूचा भव्य लोकार्पण सोहळा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते आणि ज्येष्ठ रंगकर्मी सुहास जोशी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये काल पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी करण्यात आला आहे. गेल्या काही महिने नूतनीकरणासाठी गडकरी पडदा बंद होता, रंगमंच सुना होता. नाट्यरसिकांना वाट पाहावी लागली. तो दिवस आज उजाडला आहे. तिसरी घंटा झालेली आहे. नूतनीकृत गडकरी रंगायतनचं लोकार्पण झालं असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलं आहे. कलाकारांच्या सूचना लक्षात घेऊन या नूतनीकरणाचं काम झालंय. ही वास्तू मोडकळीला आली होती. तिचं पूर्ण रूप या नूतनीकरणाने पलटले आहे. नव्याने लिफ्ट आली आहे. त्यामुळे आता ही वास्तू आणखी सुंदर आणि दिमाखदार झाल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. बदलत्या ठाण्यात अनेक गोष्टी येत आहे. रस्ते, मेट्रो, स्वच्छता यांच्यासोबतच आता एक हापूस पार्कही केले आहे. सेंद्रिय शेतीचा प्रकल्प यापूर्वी पालिकेने केला असं देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलंय. ठाण्याचे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी प्रास्ताविकपर भाषणात गडकरी रंगायतनच्या कामाचा आढावा घेतलाय. तसंच अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे विश्वस्त अशोक हांडे यांनी कलाकारांनी केलेल्या सूचनांची दखल घेऊन नूतनीकरण करण्यात आल्याबद्दल महापालिकेचं कौतुक केलंय. वयाची अठ्ठ्याहत्तर वर्ष आणि रंगभूमीवरील योगदानाची बावन्न वर्ष पूर्ण करत असलेल्या ज्येष्ठ रंगकर्मी सुहास जोशी यांचा या प्रसंगी महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सन्मान केलाय. रंगायतनच्या नूतनीकरणात योगदान देणाऱ्यांमधील महापालिकेचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, उपनगर अभियंता सुधीर गायकवाड, उपनगर अभियंता शुभांगी केसवानी, कार्यकारी अभियंता भगवान शिंदे, गडकरी रंगायतनच्या नावाचे अक्षर सुलेखन करणारे तसंच या संपूर्ण नूतनीकरण कामाचं नियमित परीक्षण करणारे उपायुक्त जनसंपर्क उमेश बिरारी, कंत्राटदार रवींद्र चव्हाण आणि सल्लागार हितेन सेठी यांच्या वतीने तेजस्विनी पंडित यांचा या प्रसंगी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते गौरव करण्यात आला आहे.